इचलकरंजीत बनावट नोटा छपाई करणारी टोळी जेरबंद, 2,94,000चा मुद्देमाल जप्त. Kolhapur LCBची कारवाई. दिनांक 13 ऑगस्ट 2025. कोल्हापूर जिल्ह्यात बनावट भारतीय चलनी नोटांचे प्रमाण वाढल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कठोर कारवाईचे आदेश दिले होते. यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी शोधपथक तयार करून तपास सुरू केला. 13 ऑगस्ट रोजी पोलीस अंमलदार संतोष बर्गे आणि प्रदीप पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की इचलकरंजीतील नारायण टॉकीज परिसरात एक व्यक्ती बनावट नोटा विक्रीसाठी येणार आहे. या माहितीवरून पथकाने सापळा रचला आणि संशयित अनिकेत विजय शिंदे, वय 24, राहणार मंगळवार पेठ, इचलकरंजी याला ताब्यात घेतले. त्याच्या तपासणीत बनावट नोटा आढळल्या. चौकशीत अनिकेतने सांगितले की तो घरीच या नोटा छापत असून त्याला दोन साथीदार मदत करतात. पोलिसांनी तात्काळ त्याच्या घरी छापा टाकला. तिथे 100 रुपयांच्या 282 आणि 500 रुपयांच्या 392 बनावट नोटा तसेच नोटा छापाईसाठी वापरलेले साहित्य असा एकूण 2,94,900 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अनिकेतचे दोन साथीदार राज रमेश सनदी, वय 19, राहणार भुईनगर, शहापूर आणि सोएब अमजद कलावंत, वय 19, राहणार परीडमेटली, गावभाग यांना ताब्यात घेण्यात आले. सर्व मुद्देमाल कायदेशीर प्रक्रियेनंतर जप्त करून इचलकरंजी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. या टोळीने केव्हापासून नोटा छपाई सुरू केली, त्या कोठे विकल्या आणि आणखी कोण साथीदार आहे याचा तपास सुरू आहे. ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी यशस्वीपणे पार पाडली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.